व्याही मी केला ग सईबाई ग बाई, गाव शहर पाहून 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 पाहून. व्याही मी केला ग सईबाई ग बाई, गाव शहर पाहून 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 पाहून. मांडवाच्या मेढी आल्या ग सईबाई ग बाई, तिकीट लावून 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 लावून. वेह्या माझ्या दादा ग सईबाई ग बाई, संगीताच्या दलाला दलाला ला ला. काय पिरविशी ग माझ्या सईबाई ग बाई, काय पुरविशी ग माझ्या सईबाई ग बाई. भांगीच्या गुलाला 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 गुलाला. व्याही मी केला ग सईबाई ग बाई, गंगा थडीचा गंगाट्या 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 गंगाट्या. जाई जुईचा मांडव ग सईबाई ग बाई, कोथंबिरीच्या बंदाट्या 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 बंदाट्या. काय परकिली व्याया दादा ग सईबाई ग बाई, काय परकिली व्याया दादा ग सईबाई ग बाई. या व्यापाराने याने भैयाने शिकारीला मांडव ग सईबाई ग बाई, उसाच्या टिपरीने टिपरीने इने बईने. व्याही केला मी ग सईबाई ग बाई, गजधर हत्तीचा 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 हत्तीचा. यांच्या शब्दाने ग सईबाई ग बाई, येशी उघडल्या रातीच्या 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 रातीच्या. वेह्या माझ्या दादा ग सईबाई ग बाई, नको भिवू कर नीला कर नीला नीला नीला. सोनियाची सरी ग सईबाई ग बाई, घालीन तुझ्या हर नीला हर नीला हर नीला. मोठ्याचा नवरदेव ग सईबाई ग बाई, परण्या जायाचा पुण्याला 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 पुण्याला. सोन्याची आबागिरी ग सईबाई ग बाई, सोन्याची आबादागिरी ग सईबाई ग बाई. वर बापाच्या मेन्याला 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 मेन्याला.
मोठ्याचा नवरदेव ग सईबाई ग बाई, परण्या जायाचा गावाला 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 गावाला. सोन्याच्या शिवळा ग सईबाई ग बाई, वर बापाच्या टांग्याला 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 टांग्याला. मांडवातील वराड ग सईबाई ग बाई, पळते बोळी बोळीना बोळी बोळीना बोळीना. बाई माझी गा बाईला गा नेलं उंदराच्या टोळीना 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 टोळीना. माझ्या व्याहिनीला ग सईबाई ग बाई, नेलं उंदराच्या टोळीना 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 टोळीना. एवढ्या पानात ग सईबाई ग बाई, मला आले व्याही बाई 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 ग बाई बाई बाई. ताट करायला ग सईबाई ग बाई, चाल माझे नंदाबाई बाई बाई ग बाई बाई बाई. एवढ्या पानात ग सईबाई ग बाई, मला आल्यात वेहिनी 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 वेहिनी. ताट करायला ग सईबाई ग बाई, चाल वडील बहिणी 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 बहिणी. वरमाई झाली ग सईबाई ग बाई, ओळखू कोण्या ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी. बाईच्या माझ्या ग सईबाई ग बाई, भिंगाचा चुडा हाती बाई हाती ग हाती बाई हाती. बाई माझी वरमाई झाली ग सईबाई ग बाई, नाही कोणाला कळाली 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 कळाली. लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, दोन्ही कुळीला मिळाली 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 मिळाली. दोन्ही कुळीला मिळाली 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 मिळाली. द्रौपदीना नंद परिस ग सईबाई ग बाई, माझा नंदाई चांगला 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 चांगला. माझ्या नंदा परिस ग सईबाई ग बाई, माझा नंदाई चांगला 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 चांगला. चोळी पातळाची घडी ग सईबाई ग बाई, वर मांडव यंगला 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 यंगला.
शशीबाई माझी परिसा ग सईबाई ग बाई, माझा नंदाई मोठ्याचा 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 मोठ्याचा. चोळी पाताची घडी ग सईबाई ग बाई, वराची तांग तोळ्याचा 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 तोळ्याचा. पार्वतीनं नंद परिसा ग सईबाई ग बाई, नंदाबाई परिसा ग सईबाई ग बाई, माझा नंदाई गाईन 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 गाईन. माझ्या मैनाला ग सईबाई ग बाई, तुझ्या लेकराला देईन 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 देईन. मोठा माझा घर ग सईबाई ग बाई, काच बंदी त्या पायऱ्या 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 पायऱ्या. पायामध्ये बुटा ग सईबाई ग बाई, हळू उतर सोयऱ्या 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 सोयऱ्या. सोयऱ्या सख्या ग सईबाई ग बाई, तुला देण गी साजती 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 साजती. माझ्या गाडीवर ग सईबाई ग बाई, हंडे गंगाळ वाजती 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 वाजती. बाई माझी वरमाई झाली ग सईबाई ग बाई, वरमाई वयाचा वखत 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 वखत. कौतुक झालं ग सईबाई ग बाई, बाई माझ्या दादाच्या देखत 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 देखत. बाई दादांच्या देखत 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 देखत. बाई माझी वरमाई झाली ग सईबाई ग बाई, लेकाधी पुतण्याची न्याची. शेंडीचा नारळ ग सईबाई ग बाई, वटी माझी शकुनाची बैनाची गणाची बैनाची. जानो सवाडा ग सईबाई ग बाई, कोण पुसती गवळण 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 गवळण. बाळाच्या ग माझ्या ग सईबाई ग बाई, नवरदेवाची मावळण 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 मावळण. भाऊ माझा नवरदेवा ग सईबाई ग बाई, मारुतीला मेहुना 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 मेहुना. भाऊ माझा नवरदेवा ग सईबाई ग बाई, मारुतीला पाहुना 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 पाहुना. घोडा धरायला ग सईबाई ग बाई, त्याचा भाऊ मेहुना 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 मेहुना. त्याचा नऊ मेहुना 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 मेहुना.
व्याही मी केला ग सईबाई ग बाई, गाव सोडून गाव शहरा पाहून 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 पाहून. घडिले कुलस्वामी ग सईबाई ग बाई, चांदी घेतली सवाई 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 सवाई. यांना मिरवयाला ग सईबाई ग बाई, लेक बोली ते जावई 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 जावई. घडिले कुलस्वामी ग सईबाई ग बाई, चांदी घेते बरोबरी बरोबरी. यांना जाणवसा देते ग सईबाई ग बाई, गुरवाच्या घरी बाई घरी ग घरी बाई घरी. घडिले कुलस्वामिनी ग सईबाई ग बाई, सिंहासन घेते बाई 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 ग बाई बाई बाई. माझ्या मदतीला ग सईबाई ग बाई, आले विठ्ठल रुकुमाई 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 रुकुमाई. घडिले कुलस्वामी ग सईबाई ग बाई, सिंहासन घेते बरोबर बाई बरोबर बाई बर. माझ्या मदतीला आले ग सईबाई ग बाई, आळंदीचे ज्ञानेश्वर वैशोर ग शोर वैशोर. घडिले कुलस्वामी ग सईबाई ग बाई, सिंहासन घेऊ किती बाई किती ग किती बाई किती. माझ्या मदतीला आले ग सईबाई ग बाई, रामासंग मारुती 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 मारुती. घडिले कुलस्वामी ग सईबाई ग बाई, सिंहासन नाम नाम बाई नाम ग नाम बाई नाम. माझ्या मदतीला आले ग सईबाई ग बाई, देहूचे तुकाराम बाई राम ग राम बाई राम. लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, नको येऊ पावसा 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 पावसा. कन्यादान करी ग सईबाई ग बाई, नवऱ्या बाईचा मावसा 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 मावसा. गावाच्या खालती ग सईबाई ग बाई, बार कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. बाईच्या माझ्या ग सईबाई ग बाई, मामा वरातीला गेला बाई गेला ग गेला बाई गेला. सुना मुका पाहू ग सईबाई ग बाई, सासू सुनाच्या मेळ्यात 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 मेळ्यात. सोन्याची मोहनमाळा ग सईबाई ग बाई, सुन वर्षाच्या गळ्यात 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 गळ्यात.
वेया माझ्या दादा ग सई बाई ग बाई, विहिणीपेक्षा चांगला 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 चांगला. चोळी पातळाची घडी ग सई बाई ग बाई, माझा मांडव यंगला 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 यंगला. चिकन सुपारी ग सई बाई ग बाई, अडकी त्याने झाला भुगा बाई जा भुगा. आता माझ्या बाईला ग सई बाई ग बाई, व्याही मिळाला मना जोगा बाई जोगा ग जोगा बाई जोगा. वेया माझ्या दादा ग सई बाई ग बाई, नको पाहू घरदार बाई दार रे दार बाई दार. पहा माझे खानदान ग सई बाई ग बाई, पहा माझे खानदान ग सई बाई ग बाई, मंग द्यावी पोरगी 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 पोरगी. वेया माझ्या दादा ग सई बाई ग बाई, नको काही देऊ घेऊ बाई देऊ. माझ्या मोठ्या जाता ग सई बाई ग बाई, वराडाला घाल जेऊ बाई जेऊ ग जेऊ बाई जेऊ. वराडाला घाल जेऊ बाई जेऊ ग जेऊ बाई जेऊ. वेया माझ्या दादा ग सई बाई ग बाई, माझं बोलन उघड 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 उघड. आज चिरा फुईची रागा सई बाई ग बाई, पाय घड्याला लुगड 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 लुगड. वेया माझ्या दादा ग सई बाई ग बाई, बोलन काय केलं बाई केलं ग केलं बाई केलं. माझ्या गावाकडं ग सई बाई ग बाई, नाही हुंड्याची चाल बाई चाल ग चाल बाई चाल. नाही हुंड्याची चाल बाई चाल ग चाल बाई चाल. वेह्या माझ्या दादा ग सई बाई ग बाई, तुला सांगितले काल बाई काल ग काल बाई काल. नवरद्याला टोपा ग सई बाई ग बाई, येवल्याला आन बाई आन ग आन बाई आन. येवल्याचा आन बाई आन. वेह्या माझ्या दादा ग सई बाई ग बाई, तुला सांगितलं राती बाई राती ग राती बाई राती. मानाच्या वरा माया ग सई बाई ग बाई, सांग मला आहे किती बाई किती ग किती बाई किती.
व्याह्या माझ्या दादा ग सई बाई ग बाई, नको जानू शाला घर बाई घर ग घर बाई घर. मोठा माझा जत्ता ग सई बाई ग बाई, राहुटी माळा वर बाई वर ग वर बाई वर. सांगते सयांना ग सई बाई ग बाई, व्याही मिळाला हौशी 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 हौशी. नवरदेव मिरवाया ग सई बाई ग बाई, गाडी मिळाली मोशी माईची माहेरची माहेरची. गाडी मिळाली माहेरची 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 माहेरची. सांगते सयांना ग सई बाई ग बाई, व्याही मिळाला मनाचा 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 मनाचा. लगीन लावाया ग सई बाई ग बाई, बँड लावला लांबचा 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 लांबचा. व्याही मी करीते ग सई बाई ग बाई, शहराचा बाजीराव बैराव ग राव बैराव. आल्या मंडपात गाड्या ग सई बाई ग बाई, वर इंग्रजी नाव ग नाव ग नाव.